केवला केवला पोरी आहेत किती मजा ना पावट्या किराणा. हा देवांसाठी नाचायला लाज नाही ठेवू. टाटे जर देव ना हरिपाठ मग नाचायला लाव ना, टाटे नाचतात नाही पोरे. लग्नच माहितल्या चालल्या जीन्स ना पॅन्ट फाटी जाते तो कुत्तच बिकल लाज ना. देऊन करता नाचा मग काय लाज वाटत मला अजून समजत नाही. मला तुम्ही नाव ठेवणारच ना बरसे लागत नाही, आजारी तरी आपलं चालू आहे. दुनियातच बाळमा बाई मनात एकच भाव आहे. ए मुझे लगी मुझे लगी मुझे लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. हरी विठ्ठल विठ्ठल. मग ऐका, मला फक्त एवढं सांगायचं की शुद्ध अंतकरणाने देवाची भक्ती करायची, अजिबात न लाज ठेवता, नाही का? पण आटे म्हणा जाऊ आटे म्हणतात नाही. आटे वातावरण चांगलं आहे बिचारा बाबा लोक बी कीर्तन मग बोले मग चादरी ओढी ओढी बसेल पण कीर्तन मध्ये बसेल नाही ते काय काय गावेस मग म्हातारा सुधरत नाही कीर्तन मा जावानं. कीर्तन मा जावानं जाऊ द्या, एक पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हणून राहिलं. हात येऊ ना मुद्दावर महाराज. पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हणून राहिलं. ए आज तिने हायत रात दारू पिनासनी नशामा पोटाना मोर्या लोके बासनी. एक बुका मुका कट्टा म्हणतात ना. आई वर आई वय माझा जिथला किडा पाडला रे पहिले घेतला पाडेल तुम्ही. पंच्याहत्तर वरीसनी वय मामा राहता. हे डोक्यावा डोक्यावा भोके बाजवती रती. पंच्याहत्तर वरीसनी वय माय म्हणायला पाहिजे का? तरुण पोरगा म्हणत होते ठीक आहे. अरे चाल जरी ती आवडली तरी भाव आपले होतायचे त्याच्यात. जसं की हे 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 तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ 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 गई, घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ के आ गई मैं द्वार छोड़ के आ गई,
घर आ गई मैं द्वार छोड़ आ गई. तेरे वास्ते मैं कहा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई. हरी विठ्ठल विठ्ठल. ऐका ना, आई होईना बाबाच ना, मग आता तरुण भाऊच ना, यासले कवच ना रावण्या करण भजन म्हणा. आठेने प्रत्येक ठिकाणी रावण्या करस, पण एखादी देवनं भजन म्हणतात नाही. मग या काय म्हणतास माहितीये का? यासले एखादी पूर्ण इन्स्टाले किंवा व्हॉट्सअपले ब्लॉक कर, या पडेल बी तडा नाडे बटतास आणि पडेल बी तडा नाडे म्हणतास रात ना अकरा नंतर हे पाखरा आजाद केलंय तुला, तू नाही आजाद कर रे भाऊ, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होता. तुले फक्त मोबाईलला रिचार्ज मारण करता तरी ठेवलं होतं रे बानट सुरूत आले आता पाखराला आजाद कर. तू पाखरानं पहिलंच ठरेल होतं, म्हणलं की मी बुद्या वेळाले द्वाळा लावतो. उलट तू पाखरू लगीन करीन जास्त काय तीन वरीस माहीत एक वरीस ना पोरग कड्यावर राहत अहो चौक मा पटेल राहत तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगा बघ बा मामा कसा बसलाय बघ कसं जाई तुला पाखरा. अरे त्या पाखरासाठी म्हणल्याच्या नंतर आपला उद्धार होणार आहे का? त्याच्यापेक्षा भगवंतासाठी म्हण काहीतरी, त्याच्यानंतर जीवनाचा उद्धार होईल. जसं की नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया. मला फक्त सांगायचं एवढे की अंतःकरणापासून भगवंताचं चिंतन केल्याच्या नंतर त्याचा काहीतरी फायदा होईल. आई होईना मानचेस ना, <clears throat> आता तुमनं बहिणीच वा नाही आमना सांगितलं नाही मरी मायना बा खाय झालं.
भजन करायला अजून इथला संदेश आहे म्हणा, कारण लग्नाची गाणी म्हणू नका असं मी म्हणणार नाही. लग्नाची गाणी म्हणा, लगीनना गाणं बी म्हणा, हा पण देवना गाणं म्हणायला आहे का तसं तर म्हणा आदिवासी लोकांना सांगायला गरज नाही. त्या लग्नाच माझी देवनाच गाणं म्हणतात. आता ते गाणं पुरं मार्केटमध्ये जायला आपणच चाल दिले त्या गाण्याला. हे उठरा उठरा हनुमान तुला मानस, उठरा उठरा हनुमान तुला मानस, आणि लगीन निघाला नव्हता तुला विनाश. उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघाला नव्हता तुला विनाश. म्हणे आदिवासी माया नैवेद्य देवा जात ना तो म्हणे, आणि स्वतःला चांगली जात ना म्हणणारा यास ना गाणा. हे कोणी टाकी अंगण शिलगायची ती कारले यंदा कितला का तांबडो ना शिलगाव नाही ती काढराव द्या उपाडीत घालतो. कोणी टाकी अंगण माका पाण्यात सोडत नाही. त्या गाणं म्हणू का आपलं दुमत नाही, त्या गाणं बी म्हणत आपण देवना बी गाणं म्हणत जाऊ बहिणी. हा देवना बी गाणं म्हणू, बरोबर आहे की नाही? हो, अजिबात लास्ट ठेवायची नाही. जशी माझी राधा राणी देवावर प्रेम करत होती, लास्ट वाला भजन गातून सेवेला पूर्ण विराम असेल. ऐका. दीवानी मैं गाना तेरी, दीवानी हुई, दीवानी मैं गाना तेरी, दीवानी हुई,
दीवानी मैं तेरी दीवानी हुई, दीवानी मैं तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं गाना तेरी दीवानी हुई, दीवानी मैं गाना तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं तेरी दीवानी हुई, दीवानी मैं तेरी दीवानी हुई।
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझ सवेरे, सारे जमाने से, सारे जमाने से दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन करूया. किती सव्वा अकरा झाले का? हम्म. पावणे नऊला कीर्तनाची सुरुवात होती, पावणे अकरा पर्यंत कीर्तन सरी जायला पाहिजे होतं. अहो कीर्तनाला नियम होता दोन तास, पंचपदी तर जय विठ्ठल. सव्वा अकरा झालेले म्हणजे अर्धा तास जास्त कीर्तन होईल. पोलीस पाटील साहेब चालते आपण चालते बरं ठीक आहे ना, अजून पाच मिनिटं बोलेल, मला काय अडचण नाही, पण तुम्ही समजदार लोक येतच. मला एक सांगा, जर तुम्ही कुठे रोजंदारीत कामले घ्या, बेकार हुशार आहेत तुम्ही, तुम्हाला माहिती आहे नीसनं काय म्हणणं आहे बा. जर समजा कांदा उपाडणार शेतस किंवा कांदा फाडणार शेतस आणि दोन चार वाफा राहायचा येतस, मजूर सुटाना टाइम होई घ्या, तुम्ही काय सांगतास त्या मजूरले? जेवण ते देवाय जाईन भाऊ, पण तिथलं वो वाटत मग असं कोणीतरी हिंमत करा ना, काय जाईन महाराज वय जाईन आता मायच्या हा तिथला विश्वास बी बुवा माले. विठ्ठल विठ्ठल आठे गाणं म्हणा सांगू, आठे देवना गाणं म्हणतात नाही या माया, आणि लगीना गाणं म्हणाला काही करतीत नाही. पहिल्या बाया बी गाणं म्हणत जरी दिसले आपण पाठ नाही होतात तरी भाव इथला चांगला होतात ना. गट्यावर गाणं म्हणत, पण गट्यावर ना गाणं सुद्धा नवीन येणारी सुनबाईना डोळा या सुन इथलं भारी गाणं म्हणत पहिल्या बाया. जुन्या म्हातारीचा ध्यान माहित आहे, आता या पोरीले समजावं नाही काय होतात. जुन्या बाया गाणं म्हणत गटावर पायटामा दळण दळत ते हे भाऊ बहिणीना दगडा दगडा जाया कावनमा, बहिणीना डोळे पाणी बंद मना पस्ताई मनमा. कसं वाटत ऐकायला? हा वातावरणच तयार होत. पहिल्या बाया असं म्हणत, नेमता नेमता पहिल्या बाया भजन म्हणत, हे जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या.
आमना पोलीस पाटील मा चिठ्ठी दिनी हो आणि मी सातवी आठवी मा होतो तोच पण चिठ्ठ्या वाची राहिलो. सवय पण झाली चिठ्ठ्या इतीच मारली दाखल पण पाहिजे लगेच कथा कथा घुसायला लाग्या. मन मन ना सही मी वयना तेरा वरीस काही वारकरी संप्रदाय माहे दाखल पण पाहिजे चिठ्ठ्या वाची राहिलो. चालना घ्या त्या कथा कथा. त्यासनं म्हणणं असं हसत खेळत येईल पोरगा आजारी तरी हसाडी राहना हशी बी राहना. त्याच म्हणणे महाराज रडा म्हणे. हो म्हणा बाप तुम्ही टाळ्या वाजवा म्हणजे तुमने मला रडावणं शिवास. लोके रडणारले थांबडतो भाऊ रडू नको रे, तुम्ही मला रडावून सांग राहिला. नाही मना रडामा जर तुमले खुशी बसली तर रडीलेच मग काय ते बडा दोन चार बाया मला थाप उग करणार बी ते कोण पाहिजे का नको म्हणा राम. ऐका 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 रडणं शिकणं होईना तर गलेमा घरमा जोपर्यंत म्हाताऱ्या तवलगून शिकिल्या. जी बाई रडतायच तिने इथलं वजन रास. हे दादा हे मोबाईल बंद करले आपले कारण आहे काय बस माहिती का म्हणून पहिले चिंतन काय नाही वास व्हायरल पण शेवटला सांगेल बरोबर व्हायरल होईल. हा आणि त्या घरगुती दाखणारा सांगतो महाराज तिथलंच सांगस का पहिला दोन अडीच तास म्हणा वायबार जातच ना वा नाही तुम्ही मोबाईल मध्ये ठेवा म्हणा. शूटिंगवाले दादा तुम्हाला ते मुद्दा ना मटेरियल तुम्ही कसं काय सोडलं मुद्दाना वार हो आले ना आजूबाजून तण पाक करले ना माझ मग कुदा लावूनच नाही म्हण राहणार महाराज. घरात म्हातारी आजी असेल तोपर्यंत रडणं शिकिल्या. जी बाई रडता असते ना इथलं वजन रास ना खायला येऊन ताट सारखाय देऊ आंघोळ करून बाथरूम महिनी घेऊ. जी बहीणले पटीन ती दोन दोयास करीन, जी बहीणले पटीन ती भांडा कशास करीन. पण जी बहीणले रडता उन नाही तिने दिनभर चहाच ठेवून कपशात धुई राव. रडणं शिकिल्या तरुण बहिणीले सांगा जी बाई रडता असते ना इथलं वजन राहत रडता यायला पाहिजे. जी बाई रडता असते ना वजन राहत. आमना दोंडायचा मग प्राध्यापक मारना प्राध्यापकनी बायको बी प्राध्यापिका मॅडम कधी मरण धरणवर जायला नाही. मॅडम कुंडी कुंडी रडे दादासाहेब मॅडम कुंडी कुंडी खाना त्याला नाही विरोध आपला. मॅडम कुंडी कुंडी रडे गली आली ना बाया म्हणे मॅडम नवरा मरेले असं कुंडी कुंडी रडेलवर लोकेशले पटाव नाही मग सब्जे सब्जे रडा म्हणे. आता मॅडमले रडता ये नाही मॅडम रडायला लागली सर नाही करता नवरा मरेल होता मग मॅडम रडे ओ भाई माझा पाव म्हणतो ओ म्हणा बाप ओ आता असं रडणं पडत नवरा मरेल ओ भाई माझा पाव म्हणतो नको मॅडम आपण पहिले उपटी जाशी ना तू मी आप पाप का तुले फेकू. या ज्या सांगणाऱ्या बाया आहेत ना यासले नाही पटणं, या उठीन गरमी निघल्या पडा बाया माणसे. आपण तमले जोर बांधी एकला फेकिंग पण तू रडू नको बहीण म्हणतो. असं रडतो बाया. वो बाई माझा आप्पा म्हणतो नको, तू आवरी आप्पा पहिले. रडता यायला पाहिजे, रडता यायला पाहिजे. जी बाई रडता येते ना इथलं वजन रास ना हिशोब ना बाहेर बट्या गोष्टी ती बाई ना हातवर राहते. हो रडणं शिकिल्या ना आमना तोंडायचा नाही. मोबाईल चालू आहे, दोंडायचा नाही मरणं. आणि दोंडायचा सांगायचा ते व्हिडिओ व्हायरल होत जातं. एक रोज पस्तीस तीस झाला मग गाडी अडायली. तू अख्खा दोंडायचा निक निलाय म्हणे पुऱ्या महाराज. मग तर दोंडायचा नाव दोंडायचा नाव बंद करते ना म्हणे तथा ना म्हातारा जसं मला बी कोण राहत नाही तसा म्हातारा. इतकं वायबार होतं, कधी मारुती रायना मंदिरवर घ्या नाही, कधी कीर्तनमा घ्या नाही, कधी भजनमा बसणार नाही, इतला वायबार म्हातारा. पण मात्र गावमा गोंधळ आहे म्हणजे गोंधळ सोडे नाही भाऊ. बाकी ना इतला देव करायला लागतात ना गोंधळ आहे ना का. ज्या सात दिना सप्ताह दिखत नाही त्या गोंधळमा दिखत. आपण विचारू का होता त्या तुमले ती निवत नाही होतं. जाऊ द्या हो, देवना प्रसादले काय निवतानी वाटतं का हो म्हणा बापरे, तू इथला काय देव करणार होय का रोग करत दार ना आता. मग प्रसाद खावायला जाणार, प्रसाद बी काय इथला तिथला राहत का? टाक रे रसा खाते काढ रे वर वर न टाक रे, हाय रे प्रसाद. गोंधळ मा इथला आनंद लुटतस महाराज लोक, इथला आनंद लुटतस. काही काही फक्त माहित पडायला पाहिजे गोंधळ निवत येले. दुपार किसा मा निंबू लैले फिरतस म्हणतात. तेवढं बरं आहे तुम्हाला परिसर मान दवडी वीर नाही होत तसा. हा बाकी ना ते नुसतं निवत यायला पाहिजे. बाईले सकाळी मग सांगत आहे मन नको राहतो बाई सांगा अहो माहिती संध्याकाळी ना जेवण आहे. हो देव दोन्ही टाइम न तर मोडली सू. आणि त्या वाढबी पोरीले इथला घाबरावतस ना बाकी ना ते थोडा कच्चा आंबर मारतस त्या थोडंफार दही पान टाकीन. तुम्ही असा तर किराणा जसं तुमले सुधरीत नाही राहणार मी काय सांगणार, इथला काय प्रामाणिक होई घ्या तुम्ही. थोडीफार पियल राहतस ना या वाढपी पोरीले सांगतात काढ रे खा दे काढ काढ काढत नाही रे. तो पोऱ्या सांगत काका हो आई कडे चुलावर राही गई ती बट गई गे रे आप्पा. नेमका तो जो कधी कीर्तन माने भजन माने ते म्हातारा बसेल होतं जेवणले. आणि ते गोंधळ मा पोरे वाडी राहतात म्हातारा नाही चाल दोन पीस होणार, एक चांगलं होतं आणि एक हड्डी होती. खाणारले चांगलं समजत सुईचे भरपूर मुद्दा मुद्दानं सांगत होता तो. महाराज इथलं बारीक बारीक कस काय माहिती रे, का चोरी तर प्यान देत चालला.
हा मग लोक काय बजेट बसाडतील काय सांगता. माले आमना नातेवाईकच मग गोंधळ राय ना. माले जरी चालत नाही मी दाबा त्यांचा खाणार नाही गंमत काय कराय ना. बाकी नाते ना वाढता वाटते पोरे तर पंगत मारास ना वाढपी तिथला मग वाताय मार तात्या राम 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 भाऊ. म्हणजे मी तुला मित्र आहे वाढजो वाढ दाबिने असं कितला वायफार धंदा आहे. म्हातारा नाही सगळे दोन पीस होणार, एक चांगलं होतं एक हाड्डी होती. म्हातारा हाड्डी म्हणा मटेरियल वडाल घ्या भाऊ, हाड्डी म्हणा मटेरियल वडाल घ्या, हाड्डीच बोलली नाही म्हणतो. चालू पंगत मा पाहिलं माटी ना उणी घुसकीन घ्या पुसकी. हा मग वखर ना दांड्यात मोक्या करते ना. हा वाटकी पोरीचं किरण काय ना म्हणे आई उपडी घे साळं म्हणे आपलं बादली भर काढले कावा नाही आंधी या चिरदान म्हणे घर मा. म्हातारा एक नी पाय धरा एक नी हात धरा घर मा टाका. म्हातारी म्हणे तुला म्हातारा घ्या. म्हातारीला माहित होतं नीचच होता तो, पण आता लोकेला जे रडणं पडी ना नवरा आहे. म्हातारी रडायला सुरुवात केली. मग काय काय म्हातारा वाय बारा तर बाईले पक्क माहित राहत, पण जग लाजे रडते बिचाऱ्या. बाकीच्या म्हाताऱ्या तिथल्या बाहेर राहते ना. एखादी ना नवरा जर गाण करायला लागेल दयळपणे नवरा समजाती बस करणार काय चेंदस नुसतं वास मारस ना. बाकीच्या बाया आयडिया देते देवल्या सांग ना तुला काय किती दवाडी टाकी हो म्हणा बापरे. आणि म्हातारा मरना त्या पोरीने सांगत तुला म्हातारा घ्या. म्हातारी रडाल बटणी मग म्हातारी रडे मना राम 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 हो माय म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी मना राम आळंदी मा भजन करी रायनाथ ना मना देव. मी ते ऐके मग गावा गावा कीर्तन ऐकायला येणी भजन मा येणी पंढरपूर भजन ले जाय का एक नंबरनी लब्बाडे म्हणताय म्हातारी. आणि जवळ जवळ बाईन जात लबाड जरा त्या आठे ना बाया सोड्या का आठ बड्या बाया चांगल्या आहेत ना. आठे ना सांगेन तो बाय बार दाती घालले एक एक बी बुक्का मारा तरी सुद्धा मार टाकते माणूस. म्हणे आठेण्या बाया नाही कफान्या काही गोष्ट. आणि त्या रडा मातला बाड्यात असं आहे का प्रत्येक गोष्ट मला वाढराच पाहिजे जात का वहिनी खरं आहे का नाही? खरं आहे ना? आणि बाकीने बाया हा म्हणा ना मान्य करली ना. खरं तर तुमले बोलसू इथला मोठा नाही, पण काय काय गोष्टी खऱ्या खऱ्या सांगण्या पडते साधे. तुम्ही इथल्या प्रामाणिक आहे तिथल्या खऱ्या आहेत, पण मी थोडा विनोद मा बोलत तुमले हा साना राग नाही या बहिणीसून. मी थोडा विनोद मा बोलत तुमले लबाड लुबाड काय राग बीग नाही होणार ना, पुढे बी बोलणं राग नाही यावं ना. माय इसारी इसारी बोल राही ना हो.
थोडा विचार येईल बरं, कारण काय माहितीये का, मी विनोदात बोलतो पण खरा भाव असा आहे तुमच्या प्रती, आमच्या संतांची शिकवण असा आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार तुमचा आहे. भगवंत तुमच्या पोटी जन्माला यायचा अपेक्षा ठेवतो, हा अधिकार तुमचा आहे. तुमले दोंडाईचा ना रव्या बोली नाही, रव्या काय मोठा नाही शे, पण एक विनोद म्हणून बोलणार आहे. आता बोलू ना मग मागले मावशीन त्या राग नाही या तुमले पक्क ना. बाकीने बाया बोला महाराज बोला, बाकीने बाया मन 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 बोल बोल, आमले माहिती तू नीच जे तू बोलशील बोल. अरे तू किडा पाडशील रे, आमले माहिती रे तू सत्यानाशी. खरंच बहिणी मी पायपडी माफी मागस तुमले बोलतो, इथला खरंच मोठा नाही, पण एक विनोदात मला पटवायचा असतो विषय म्हणून बोलतो, राग दर्जात नका बहिणी सोन. बोलू ना मग पक्क ना. वा वा, खरं सांगू का बहिणी, तुम्ही जात लबाडच राहत, एक नंबर लबाड जात राहत आई. एवढं बरं आहे आठे ना बाया चांगल्या आता. यशनी रडामा लबाडी, यशनी गानासमा लबाडी, यशनी घरमा बी लबाडी. तुम्ही म्हणता घरमा काय लबाडी बाचीराव, घरमा काय लबाडी राहत यशनी? या घरमा लबाडी काय करतस माणसे सांगस तुम्ही, यांना पण त्यांना पण पैसा मागा, खिसामा ठेवा, शेवट संध्याकाळी खुंटीला टांगी द्या. तुम्ही जेवण करल्या झोपिल्या, तुम्ही रजावर होता ना कमान माय ड्युटी चालू होतो ना खिसा जाम झाला. तुम्हाला टीएल पैसाच म्हण पाचशे उपाड देस, तुम्हाला टीएल पैसाच म्हण पाचशे उपाड देस. सकाळी मग पैसा चेक करा, पाचशे कमी वाट राहणार. बाईला विचार का रे मग की जाऊ पाचशे कमी पड राहणार, पाचशे रुपये कथा घ्या. आपो उलटा चोर कोतवाल कुडाटे वर ते राजाय मायना तुमले सुमाना नाही, अक्कल नाही, मोबाईल काढा मग कुठे पाट टाका होते. हो बापरे बडा बरोबर आहे घ्या, पाचशेच गई घ्या, मी इथला पानट सुरत नाही. तुम्हाला पाच पाचशे जमा करत मस्त रक्षाबंधनले जास्त ते दोन ग्राम सोनं बनायलेस, कानमा टाकलेस आणि नवरा सांगत का माय मन भावनी काय मला कान माना बनाय देणार. माणूस विचार करत मागला पाडा मग तू या चाले दूध सापडे नाही दोन ग्राम सोनं लिहिणं कसं बाबा. गरमा लबाडी, गली आली मग चांगलं वातावरण होई वास, गली आली माझी लबाडीच राहत. तुम्ही म्हणसान गली आली मग काय लबाडी, हा, बाबा हिराला बाबा गली आली मग काय लबाडी. समोरासमोर घरी होता आई एक बाईनं पोरग होतं दीड दोन वरीस ना, आई टुकू टुकू समोरला वाटावर चालणं घेऊन शी करायला बशी गे. ती घरनी मालकीन दखी राहीन ती, पण माय म्हणे एक दीड दोन वर्षानं पोरग यायला काय उठाड म्हणे, यान शी म्हणे काय यान माईल बालायली सुभरलीन म्हणे ती. आई पोरं शी करा नाही माय गरमा चालणे गे, घर माय येत तोपर्यंत आपोआप शी करीन उठीन त्या गरमा घुशी घ्या. ती बाई उनी माय पिंट्या ती शी करीन निघ्या म्हणे. पिंट्यान मायले म्हणे ताई तुमना पिंट्या ते शी करी घ्या म्हणे. माय होतो ते गरमा किराणा नाव बिन म्हणे, ताई तुम्ही हिंद केल्या ना म्हणे. बाई एवढी बाई सांग राहिनी हा म्हणल्यावर पाहिजे ना. दखाली गई म्हणत आणि दकेलवर सांगे म्हणा एवढसा पोऱ्याना काय इथला खार करसो म्हणे, तो का असा कलर ना आगस का म्हणे, कितली लबाडी हो महाराज.
हा घरमा लबाडी, गली आली मा लबाडी. हो, तुम्ही गाणाच मा बी लबाडीच रास. तुम्ही ते गाणं म्हणते कोणतं? हे नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना न मोती पैरत उना म्हणतेस ना? खराच का बहिणी सोन? हो, खरं बोलणाऱ्या बहिणी सोन खरं असते. नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना मोती पैरत उना. तो मोती पैरत उना, तो याज ना बोचकत वाचकत उना आणि हाई माय सांगत मोती पैरत उना. एक नंबरी लफड जात त्रास राही गय गय गय. तेवढं बरं आहे आखो आडे ना बाया नीचे तुम्हाला बोलावं नाही मायच्या बहिणी जो रडामा सुद्धा लबाडीच. म्हातारा इथलं वायबार होतं तरी म्हातारांसाठी रड राहील ती. मना राम ओ my मना राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी, मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना दे. मी सहन करले ना ते, पण म्हातारीने ते म्हाताराला आंघोळ देवा गे उचलान गाई, मग म्हातारी आराया मारायला लागली. ए ओ my मना राम तुळशीना पाला तरी घाला ना मना देव. म्हातारीने असं रडतात म्हणा ध्यान मारू ना. मला पक्क माहित होता कोण मग खाता खाता उपडी जायला असं. आणि म्हातारी तुळशीना पाला सांग राहिली म्हण. मी वाटलं लोकेश माझी आवाज दिना इथून रामना तोंड मा कोंबडी ना पिसा तुळशी दिना आणि काकू का बरं म्हणे महाराज. मग याने आयुष्यभर फारम ना कोंबड्या खादा, त्याला तुळशीना पाला ना कितला गुण लागावे. तुळशीना पाला नाही या तोंड मा तुळशी वृंदावन बी खूपची देणं तर यांना उद्धार होणार नाही. या तोंड मा कोंबडीना पिष्टाच खूप असतो. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, जीवनामध्ये निर्व्यसनी जीवन जगा, गळ्यात माळ घाला. कारण पशुला मारून खाणं, एखाद्या प्राण्याला हत्या करून खाणं, याला जर तुम्ही माणूस म्हणत असाल तर आमच्या नजरेमध्ये राक्षस आहे. विठ्ठल विठ्ठल. एका मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. महिला मातांना सांगतो, पुरुषांना सांगणं बंद केलंय. हो, कारण काय रास माहितीये का, चांगला माणूस सांगायला फरक पडत. म्हणा ना, मग आम्ही नीचेत का मग? तुम्हाला माझा शेवटचा एक मिनिटाचा संदेश आहे ताई. तुमचा मुलगा जर आजारी पडला, मुलगा जर आजारी पडला, सुरत तीन बापाटी लागस काय वेणी काय नाही हो, बरोबर आहे का नाही? तुमचा मुलगा जर आजारी पडला, तुम्ही दिवसभर किती थकलेला राहिल्या तरी रात्रीमध्ये चार वेळेस उठतात आणि पोराच्या अंगाचा ताप चेक करतात. नाही मग पोऱ्याला ताप नाही बरं घ्यावी. तुम्हाला पोरगाना पायमा काटा मुळे होईना पाय सुजेले तरी तुम्ही रातमा चारदा उठतेस, माय मग पोऱ्यांना पाय नाही सुजी घ्यावी जास्त. म्हणजे तुम्हाला पोरगाना पायमाना काटा सुद्धा तुमले सैन होत नाही आणि तुम्हाला नवरा दुसराना पिलू दुसराना बच्च कापिन लयसान तुम्ही रांधीशनी खावाडतीस. तुमले माय कसं म्हणू अशी लाज वाटायला लाग जाईल मला.
आजच्या नंतर विनोद वजा करायचंय, हा सिरियस विषय मांडतोय. आजच्या नंतर असं ठरवायचं कोण्या मुक्या प्राण्याला मारून खायचं नाही. अरे तुम्ही स्मशानभूमीकडनं जातच अमरधाम करते जातच तुम्ही अमरधाम करते. प्रेत जर जळत राही ना संध्याकाळी टाइमले वावर माईन येता येता तुम्ही काय करतेस बाया माहिती का? पाय म्हणा चप्पल सुद्धा हात मारीन पैतीस म्हणतो जुगी बन का बर तरी प्रेत जडी राही ना. अरे तरी जळणार प्रेत किशे तुम्ही इथला घाबरे राहणार, तू नवरा जिवंत प्राणी मारीन लय राहणार, तू मशान याले स्मशान बनाय ठेले आठेने जीव घाबरत का तुला? हा कधी स्वतःला एकदा प्रश्न करा. जीवन असं जगायचं की आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. दुसऱ्यांना बच्चा कापीन खाय राहणार नाही, तुम्हाला बच्चा नांगमाना ताप सही नाही राहणार, न्याय राहणार का? मग आईच तुमले बी भोग नाही, माल बी भोग नाही जर आपण तसं करत आहे. आज काय तुम्ही उकडता पाणी मग बुचकाय राहणार त्या काटकी मारीशने उकडता पाणी मग बुचकाय मग तुमले धी राहणार. आपण जर कोंबडा बनसू कोंबड्या बनसूत ना आपले जीवतच उकडता पाणी मग बुचकावतील लोके. कारण दुसऱ्याला त्रास देताना तितकाच द्या जितका आपण स्वतःसाठी सहन करू शकतो, नाहीतर मग प्रायश्चित डबलच असतं. हा गल्लेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गावे. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज? ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल वेडे वाकडे.